राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या, तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी आज 10 मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. तर काय असणार ते निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच पीक विमा व Ladki Bahin Yojana यांच्या संदर्भात देखील एक मोठी अपडेट आपल्याला समोर आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकाच दिवसात आला 200 टनहून अधिक कांदा. दरात झालेली घसरणमुळे शेतकऱ्यांचा होतोय तोटा. किरकोळ बाजारात मात्र ग्राहकांची होते लूट. कपास किसान ॲपमुळे कापूस उत्पादक शेतकरी हैराण. कृषी संजीवनीच्या दुसऱ्या टप्प्यात सोयगावमधील 22 गावांची निवड. 5 हेक्टरपेक्षा कमी शेती, भूमिहीन आणि विधवा घटस्फोटित महिलांना योजनेचा लाभ मिळणार. सोयगाव तालुक्यात मनरेगाच्या 77% मजुरांची eKYC बाकी. शासनाने 20 नोव्हेंबरपर्यंत दिली मुदतवाढ. रब्बी हंगाम 45 दिवस लांबणीवर, शेतकऱ्यांचे वेळापत्रक कोलमडले. खरीप पाठोपाठ रब्बीच्या उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमधील एका रिक्षा चालकाची धक्कादायक बातमी. दिवसभर रिक्षा चालवून रात्री कॉलेजच्या तरुणांना गांजाची विक्री. गांजासह तस्कराला अटक करण्यात आली आहे. चिकलठाणा, मूर्तिजापूर, रामनगरमधील ग्राहक. शेतमजुरीचे दर वाढल्याने यांत्रिकी शेतीला पसंती. वेळ आणि पैशांची देखील बचत. शेतीत आधुनिक यंत्रांचा वापर वाढला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी निदर्शन. मध्यवर्ती संघटनेत निवेदन. समस्या त्वरित सोडविण्याची मागणी. स्पर्धा परीक्षांप्रमाणे तयारी केल्यास खेळांमध्येही भविष्य. नाशिकच्या CBSला 100 मीटर परिसरात फॉर्च्युनरची 5 ठिकाणी धडक. चालकाचा ताबा सुटल्याने मध्यरात्रीचा थरार. एक ठार, 5 जण गंभीर जखमी. पुन्हा एकदा गुन्हा दाखल. लग्न होत नाहीये, पत्नी मिळवून द्या, तुमचे उपकार विसरणार नाही. अकोल्यातील तरुणाचे थेट शरद पवारांना साकडे. छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात याचिका दाखल. खंडपीठ दुरुस्ती उपायांचा अहवाल देण्याची मागणी. कर्जबाजारीपणातून 2 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. कन्नड सोयगाव तालुक्यातील 2 घटना. अतिवृष्टीमुळे ग्रस्त झालेले शेतकरी. अशोकराव चव्हाणांची कोंडी करण्याची रणनीती. शिंदे गट अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी चव्हाणांना शत्रू मानले. हत्येचा कट चेष्टेवर घेऊ नका, मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे. संशयित आरोपी कांचन साळवेच्या अटकेनंतर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. CCTVच्या निगराणीखाली परीक्षा सुरू. नांदेडमधील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत हिवाळी पदवी परीक्षा 11 नोव्हेंबरपासून सुरुवात झालेली आहे.